राणी, तू नाही का आईचं वाईट नको मानून घेत जाऊ हा. आणि तू नाही का अं, आईकडे लक्ष ठेवत जा थोडीशी हा. ते काहून अशी करू राहिली माहित नाही. तू चाय दिलाय तरी ते म्हणते मला चाय नाही दिला म्हणते हा. राणी, तू का नाही आईकडे एवढं हे नको देत जा हा. तिच्या गोष्टीचं वाईट नको वाटत जा हा. आणि मी तुला बोललो ना त्याच्यासाठी सॉरी राणी हा.
असे कसे बोलून राहिले तुम्ही सागरजी, असे कसे बोलून राहिले? तुमची आई ना माई आई काय सारखीच. हा हा थोडंसं मला असं वाटते, पण अन तुमच्या आईनं अजूनही मला ॲक्सेप्ट नाही केलं बा, असं वाटते मला त्याच्या बोलण्यावरून.
कशावरून वाटते तुले राणी? हं, तिले जर ऍक्सेप्ट करायचं नसतं हा तर तुले जर अं, म्हणजे ना सून मानाची नसती तिनं बोलावलंच नसतं आपल्याला. बोलावलं असतं काय मग?
हो ना, बोलावलं आपल्याला त्यानं. आ ते म्हणूनच मी बी आनंदानं आली का नाही. आ पण अं, जाऊ द्या, अन मी बी तेवढं लक्ष नाही देत जाईन आईकड आणि त्याईले समजून घेत जाईन आणि एवढं काही हे नाही करत.
बरं बरं, तू टेन्शन नको घेऊ, मी आईकडे लक्ष ठेवतो हा. आज आई खोटी बोलली हा, माझ्यासोबत खोटी बोलली आई. मला माहितही नाही. मला असं वाटलं का तूच अं, अं, म्हणजे न- तयार नाही बा ह्या घरात राहिली. मला असंच वाटलं का तूच बा अं, तुलेच राहायचं नसन हा, म्हणूनच तू अशी नाटकं करत आहे. मला असंच वाटलं हा. मला का माहित का आई खोटी बोलून राहिली बा म्हणून. पण आई अशी करून कोण राहिली, मला हेच समजून नाही राहिलं.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का? पण तुमचा विश्वासच बसणार नाही मायावर. आणि काय सांगू मी तुम्हाला? आ, जाऊ द्या, अन काय सांगू तुम्हाला, राहू द्या राहू द्या.
सांग ना, काय झालं काय झालं सांग सांग.
आ, आ, काल नाही का कपडे अ, काढायला पाठवलं नाही का, तर मी गेली होती आणि मी थोडीशी उभी राहिली विचार करत. हा तर एवढ्या जोरात आल्या माझ्या अंगावर त्या आणि मला म्हणते दोन दिन म्हणते ते आल्या ठेवून म्हणते चल लवकर कपडे वाळू टाकले ना म्हणते तू वरून आणून बाल्कनीत, मग चाल ना म्हणते चाय करायला बरोबर म्हणते, हा चाय कर ना म्हणते, जा ना म्हणते. मी म्हटलं काहून असे बोलून राहिले तुम्ही? तर मला म्हणते थांब ना बाई म्हणते, तुले म्हणते एक दीड महिनाच टिकू देतो, मग सागरच तुले हकलून देते म्हणते, अशा म्हणे. मी म्हटलं काय जी, तर तुम्ही अशा म्हणून राहिल्या का मला? तर मग त्यानं गोष्ट बदलवली. हा अं, नाही नाही म्हणते, अ- अशा म्हणत होत्या त्या, शब्द चकल्यासारख्या झाल्या आणि लगेच चालल्या गेल्या मग घरात.
कोण आई म्हणे तुला अशी? आईनं म्हणलं असं?
पा म्हणलं ना तुम्हाला का तुम्ही मायावाल्या गोष्टीवर विश्वासच करणार नाही म्हणून, मला वाटलंच तुम्ही नाही बो- विश्वास करणार म्हणून.
नाही नाही तसं नाही राणी, पण मला असं वाटत नाही आई अशी खोटी बोलून बा म्हणून. त्या दिवशी तुझी गलती नव्हती नाही. बरं बरं, मी लक्ष ठेवतो आईकडं. आणि तू नाही का समजा आईची गलती राहिली ना तर तुला सांगतो, कारण की ती माझी आई होय, मी तिला म्हणू शकणार नाही हा. आणि ती वागली वाईट पण तुलेच म्हणू शकणार, बायकोकडूनच मी आता अपेक्षा करू शकतो. तर तू नाही का तू समजून घे थोडंसं वातावरण खर्च. त्याला कोण आहे आपल्याशिवाय हा? एकटाच आहो मी, मला दुसरा भाऊ तरी आहे का? माझ्या दोन बहिणीचे लग्नही व्हायचे आहे राणी, तू थोडंसं समजून घे आईले हा. करते तर करू दे तिथे तसं.
मी समजून घेतो जी सागरजी, तुमच्या आईचा काही प्रॉब्लेम नाही आहे मले. माझ्यासोबत कशाही वागल्या ना तर मी समजून घेतो त्याले, पण तुम्ही माझ्यावर चिडचिड करता का नाही, तुम्ही नाही समजून घेत ना, त्याचा त्रास होते जी मला, बाकी काही नाही सागरजी, त्याचाच त्रास होते मला बघ बस. तुम्ही त्याच्याकडून बोलता आ आणि मग तुम्हाला असं वाटते का मीच खोटी बोलतो, मग त्या गोष्टीचं मला त्रास होते. एक तर कसं अं, मले आता मी आई बाबाला सोडलं आणि तुमच्यासोबत आलं, मग तुम्ही असे बोलले म्हणजे कसं मी एकटी पडून जातो आणि मग मला का नाही पस्तावा येते तुमच्यासोबत कधी कधी, मग असं बो वागले तुम्ही माझ्यासोबत तर लग्नाचा.
नाही नाही, आता मी तुला कधीच बोलत नाही सचिन. आता पण मी आईकडे लक्ष ठेवतो, आई काहून अशी करून राहिली तर आणि काहून नाही तर.
मला माहीत आहे ना आई काहून अशी करून राहिली तर.
म्हणजे काय माहित आहे तुले अं, काहून अशी करून राहिली ते माय माय?
आजी अ, संध्या संध्या भडकवते आईले, आईले का नाही संध्या भडकवते. आणि संध्यानंच सांगितलं हा सकाळी आ, मी का नाही जेवण करायला किचनमध्ये चालली होती तर संध्याच्या आणि आईच्या फोनवर गोष्टी चालू होत्या. आई तू अशी अशी कर, हा मग दादा येन, मग दादाच्या समोर बरं असं अशी अं, हे करजो, मग दादाला खरं वाटन आणि तिचं खोटं वाटन वहिनीचं, असं तसं ठेवायला का नाही बोलणं ऐकलं मी त्याचं वालं. अन संध्या सांगते, नाही तर आई तुमची तेवढी वाईट नाही आहे, पण संध्या का नाही भडकून राहिली आईले, म्हणून आई गाणी बिघडून राहिल्या.
असं होय का? संधीचं कारस्थान होय का हे? बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे. हा तिचे दोन तीनच महिने राहिले आता, दोघे जणी येन. मोठी नाही आहे, तुला म्हणलं ना मी पहिलेच, मोठी एवढी नाही आहे. हे लाईनच लय चालाक आहे, लाईनच लय चालाक आहे, हिच्याकडे लक्ष ठेवावं लागेल मला आईकडे आता. राणी तुझ्यावर त्या दिवशी रागवलो मी, बोललो नाही होत राणी तुझ्यासोबत मला. अं, तू का सॉरी हा, माफ कर मला हा. मला वाटलं का तुझीच गलती आहे, तुले तर आज आहे आमच्या घरी, पण आईच तुझ्यासोबत चांगली वागून नाही राहिली हा. मी आता तुले म्हणणार नाही हा. आणि तू फक्त आईसोबत ना अशी अरे रवी आणि कमी जास्त बोलू नको फक्त हा, कारण की ती माई माय होय शेवटी. लागेच तुला ह्या घरात काहीच होणार नाही याची गॅरंटी मी घेतो हा. तुला काहीच होऊ देणार नाही ह्या घरात. आणि जोपर्यंत मी हाव तोपर्यंत अं, तू आणि माझा रिश्ता कधी तुटणार नाही हा. तुला कधीच सोडणार नाही जीवनात मी. लग्न केलं काही तुला सोडासाठी थोडी ना केलं मी ना.
बस हेच तर पाहिजे सागरजी, मले हेच पाहिजे. आणि ह्याच तर तुमच्या शब्दावर मी इथपर्यंत आली आणि तुमच्यासोबत आहे. तुम्ही जर माझ्यासोबत असले तर तुमची आई काय कोणीच अं, अं, मला काही करू शकत नाही आणि मी कोणत्याच गोष्टीचं वाईट मानणार नाही. आईसोबत मी बरोबर अं, प्रेमाप्रेमानं घेतो आईसोबत.
बरं ठीक आहे ठीक आहे, संध्याला सांगतो मी समजावून, ते टेन्शन नको घेऊ तू.
तुला काऊन नाही घेतले हो बाई? अय, चंदा, तुला काऊन नाही घेतले हो पोहे हो? हा, मस्त बनवते ना रोशनी आता, पहिले नाही बनवी एवढी खास, आता शिकवतो ना हळूहळू तिले. हा तरी बरंच शिकली ना रोशनी ती वाली पोरगी, पहिले काहीच नाही आहे बाई रोशनीले. हा आता धीरे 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 मस्त शिकून राहिली आणि इंटरेस्ट येते तिला शिकण्यात.
<laughs> आता श- करते आहे ना, तिला करावंच लागन ना. मी माय होय हा, मले म्हणे जाय व तिकडं करव तूच न, मी नाही करत न असं न तसं करत जाय मले. तू सासू आहे ना बाई, हा तुझ्या सावड करावंच लागन तिले, <laughs> तू न म्हणल्याबरोबर करावंच लागन. माय मतानं ऐकेच नाही मला, अशीच करे ते घुम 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 निसती. हा आणि तू न सांगितल्यावर ऐकत नाही तर काय होय? हा माय थोडी होय, हा सासू थोडी ऐकणार आहे, माय ऐकते तरी, मायले काही म्हणलं तरी चालते.
माय बाई हो का रोशनी अशी करे आहे की नाही का काम रोशनी? आता मस्त करते, आता टेन्शन नाही. द्या ना आई, द्या ना आई, द्या ना आई करते मस्त. म्हणून तर म्हणलं खाय बा पोहे थोडेसे खाऊन तर पाय, तू घेतलेच नाही पोहे, काऊन पाठवून दिले होते ना वापस पोहे? हो चंदा, काय झालं?
माय तू आली तवा नाही का बनवतच होतो आम्ही. हा र- र- उपमा बनवूनच राहिली होती मी यायच्यासाठी, पण मग तू आली तर मग अं, राहू दिला, मग आमच्या पुरताच बनवला. तू म्हणे यायला घेऊन जातो, पोहे बनवा बनवले आहे म्हणे, तर मग हे तू या घरी आले दोघे नर नवरा बायको, आणि आम्ही मग नाश्ता केला, मग उपमा बनवला होता तो, मग वाया जाऊ देऊ का बाई, म्हणून मग मी आताच नाश्ता करून आली. पोहे घे तर मस्त, खरंच मस्त बनवले बाई रोशनीनं पोहे. हा मस्त बनवले पोहे, मला आवडले बाप्पा पोहे. रोशनी छान बनवते पोहे, पण तुमची सर नाही करत चंदा, चंदाबाई तुमची सर नाही करत. हा हम्म, <laughs> काय खरंच नाही करत तुमची सर चंदाबाई, माई सर नाही करत. आ आणि निर्मलाबाईने शिकवले ना तिले पोहे, निर्मलाबाई तर माझ्यापेक्षाही चांगला स्वयंपाक करते.
नाही हो पोहे नाही येत मला पोहे, ते आजचेच खरंच चांगले होते. तू मस्त बनवतो चंदा पोहे, काय माहित कसे बनवतो तुले भल्ली टाक आहे पण पोहे बनवायची लईच मस्त लागते हो ते आजचे पोहे. हा रोशनी बी एवढी खास नाही बनवत ना, मलाही नाही एवढी खास बनवत आहे.
मला सर्वजण पोहेच चांगले बनवते म्हणते गड्या. आ असं काय बनवतो तुम्ही, जसं मग करता तसेच तर करतो बापा मी पोहे. हा <laughs> जाऊ द्या, बरं आहे. उद्या पण पोह्याचा स्टॉल टाकू का इथं? सर्वाले माझ्या हातचे पोहेच आवडते तर. हा <laughs>
टाक ना, टाक टाक खरंच टाक टाक, येत जाईन लोक खाले ते आजचे पोहे तसे सगळ्यालाच आवडते, टाक.
नाही हो बाप्पा, वावरातले कामच बरे आहे बापा आपलेवाले. पोहे नाही न ते मग तेला टाकला तर कमी मेहनत करा लागते बिचारे, त्याच्यापेक्षा हेच बरं आहे आपलं काम, वावरातलंच बरं बाप्पा. मग घरचंही सांभाळा ना मग हे ठेल्याचं ते नाही होत बाप्पा ते आपल्याकडून, हे वावराचं बरं. हा कधी मन लागलं तर गेलं, नाही लागलं तर नाही गेलं. हा न घरचं दारचं न दोन एकर वावर आहे माझ्या घरी, ते कोण करून बापा, तिथं तर जाच लागते. मी नाही करत बापा ठेला गेला. आता तर दया येणार आहे, दया येणार आहे आता इकडं अं, राहिले आपल्या गावात.
कधी येताची मामी तुम्ही आमच्या गावात राहिले? आ ये ना मग लवकर, मायवाला बाबू यायच्या पहिले येऊन जा.
बाबूच होईन का? हा बाबूच होईन? हा बाबूच पाहिजे का तुम्हाला?
नाही जी, तसं काही नाही बाबूच होईन बा म्हणून, बाई झाली तरी चालते. मी म्हणजे गोष्ट एक एक्झाम्पल देऊन राहिली तुम्हाला. काही हो बाबू हो बाई हो चालते. या बा मग तुमचं अं, नातीन होईन का नातू होईन, तर तुमचं नातीन नातूच लागन का नाही, तर या म्हणलं लवकर या राहिले.
हो पाहिलं ना, दाखवलं ना तुमच्या आईनं ते घर दाखवलं, तुमच्या भावाले गिवाले आवडलं. दोनच रूम आहे लहान लहान, पण जाऊ दे आता सध्याचं. बरं
कोणाचं घर होय व? कोणाचं घर होय व चंदा? कोणाचं घर दाखवलं म्हणलं?
राहत्याचं पोरगं नाही का राहत्याचं? हा ते इथं गेले नाही का राहिले ते अं, गुजरातले राहिले गेले म्हणते ते पोर. हा ते दोघे नवरा बायको नाही होते का ते तिकडं गेले राहिले. हा तर त्याचं ते घरचं तसंच तर आहे, लॉक लावूनच होतं. आणि त्याच्या मायबापाला विचारलं देता का म्हणून माय भावाले, तर हो म्हणे देतो म्हणे. तर नेलं मग यायले पाहिले नवरा बायकोले, आले पाहून. अन ते म्हणते आता माय भाऊ म्हणते देव्या देव्या म्हणते आणतो म्हणते पसारा. हा द आठ दहा दिवसांनी घेऊन येतो म्हणते पसारा. हा तसं सारे गेले ना यायच्या गावातले अर्धे बर्धे लोक गेले बी गावाले, अन दुसरे इकडे राहिले. आणि काही जणांनी सिटीत घेतलं घर, ज्याची ऐपत आहे त्यानं घेतलं बाई. हा आणि काही काही गेले आपल्या नातेवाईकाच्या गावाले. असे लहानसंच गाव होतं आणि लोकच किती होते याच्या गावात, जास्त कुटुंबही नाही होतं. तो म्हणते देव्या आणतो म्हणते आता काही दिवसांनी सामान.
हो ये बाई ये ये बाई. हा एक बाई आमच्या ह्याच्यात जास्तच होते कामाला येत जाशील का हो बाई दया? अन तू तर रोशनीची मामी होय बाई, तू जास्त वयाची नाही, एवढीच पोरगी आहे तुले. तुले काय तुम्ही आम्ही म्हणा ना काय नाही मला समजतही नाही हो बाई दया. जाऊ दे बाप्पा, मी तुला तू ना मीच म्हणत जाईन बाप्पा, तुले राग तर नाही येणार?
माहीत असं नाही आहे जी निर्मलाबाई, माहीत असं नाही आहे. तुम्ही तुम्ही आम्ही काही म्हणा चालते. आणि रोशनीचे मामा येऊ then तर बरं मले कामाले. हा तसं तर तो सारख्या सारख्या बायात मले तर चांगलं वाटन तुमच्यासोबत कामाला याले. पण अं, रोशनीचे मामा येऊ then तर बरं होय. मस्त झाले बाई लो- पोहे. हा रोशनी खरंच मस्त केले.
इथं जात होती का तू कामाला दया?
कुठं माय हो, तिथं नाही कामाला जात होती. माझ्या भावाच्या घरी वावरही नाही आहे आणि हे कामालाही नाही जात होती.
आमाय माय बहीण आली बाई. अ, मावशी तुम्ही आल्या? बबिता मावशी ये ना पोहे का रे, या. हाय पोहे या. माय बाई सांगा वा आता. माय अशी कोण म्हणून राहिली वा?
काय झालं हो बबिता, अशी काऊन म्हणून राहिली तू? अ माय बाई सांगत.
आ बिचारी मी घरी पोहे बनवले ना, आणि ह्या दयाले आणि त्या भावाले बोलवाले आली, तू वाली भाषी तर माझ्या घरीच आहे, माझ्या पोरीसोबत केलं. आ तिले म्हणले बी मायवाले पोरीले जाऊ म्हणले, हिच्या मायले आणि बापाले घेऊन ये म्हणलं बोलून, तर जाऊ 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 करे बाई ते, मी जातच नाही म्हणे. तर मी पोहे गी बनवून ठेवले आणि आणि त्या घरी गेली, तर त्या घरून माहित पडलं का रोशन सांगे इकडे गेली म्हणे रोशनीच्या घरी. तर मी रोशनीच्या घरी इथं आली, तर इथं मस्त पोहे खाऊन राहिली बाई आता हे वाले. आणि मी तुमच्या घरी गेली बोलवाले. वा रे वा देवा. अहो तर पहिले नाही सांगते. आ रोशनी नाही बनवली पोहे, आता तू नाही बनवली पोहे बापा.
सांगते नाही का पहिले पहिले सांगून द्या लागते, मग बोल बोलवा लागते. एवढे नाही समजत का हो तुली बबिता? मी म्हणलं पहिले बनवून घेतो बा, आणि तेच हाता लागली बोलून घेतो म्हणलं यायले. आम्हाला काय माहित बाई.
अहो पहिलेच सांगितलं होतं रोशनीनं फोन करून रोशनले, अं, का बा त्याले आईले नाश्ता नको बनवायला लावजो म्हणे, मी घरी पोहे बनवत आहे यायले. तर मग अं, हे वाले म्हणून मी मग उपमाच बनवला ते आमच्या घरच्यासाठी. म्हणे आम्हाला बी तुम्ही ये जा, पण मी म्हणलं राहू दे बाई, एवढ्या जणाचं बनवण्यापेक्षा तुम्ही दोघ्याच नवरा बायकोचा बनव म्हटलं इले रोशनीले. तर मग ठीक आहे म्हणे आई.
अमाय बाई ना आता काय करू एवढे पोहे मी?
आणि देऊन दे आता कोणाले खात त्या घरी खायन तेवढे खाऊ देच आणि बाकीचे देऊन दे कोणाले बी.
चल बाई मग अंताच्या घरी नेऊन देतो मग पोहे ते. हा एवढे कोण खाईन बाप्पा? हा आणि का हो दया, तू आमच्या घरी कधी येशील हो मग आता पोहे खाले?
येईन ना जी, येईन ना, आता तुमच्याच गावात येऊन राहिलो राहिले आता आम्ही. कधी तवा बोलव जा तवा नाही बोलवान मग. हा तुमच्या गावात राहिले आली तवा नाही बोलवात. हा <laughs> आता म्हणता तवा आली ना तवा बोलव जा. हा
नाही हो तसं नाही, बरं ये जो ये जो कधी पण ये ये. चल बाई पोहे मग थंडी व्हायच्या पहिले मग देऊन देतो. दोन प्लेट आहे अंताच्या घरी नेऊन देतो, ते तरी खाय नवरा बायको दोघ जण. हो मावशी द्या नेऊन त्याच्या घरी. जास्त वेळ तर झाला नाही, नऊ एक वाजले आता. हा आणि तसंही त्याचा नाश्ता आता करतच असन, द्या पटकन, नाही तर मग करून घे आणि त्या बी काही नाही काही. बाई, चल चल पटकन जातो तरी. अंजनबाई, अंजनबाई, अंजनबाई इकडे यावं. अंजनबाई.
आमाय बाई बबी तर काय झालं आणि हे पोहे कुठे घेऊन चालली हो बापा? आ कुठे चालली हो हे पोहे घेऊन?
आमाय कुठं चालली म्हणजे तुमच्याच घरी आली मी पोहे घेऊन. आजी हे घ्या पोहे घ्या तुम्ही, भाऊले दे आणि तुम्ही खा जा.
बापरे, बबितानं आज पोहे बनवले का? आणि आमच्या घरी काऊन हो एवढे मोठे पोहे आमच्या घरी आणून दिले तू ना? हो वा बबिता.
आजी आनंद भाऊ ते काय झालं, रोशनीचे मामा ना मामी आले आणि मी आता पोहे बनवले आणि त्याला बोलवायला गेली तर ते निर्मला बाईच्या घरी पोहेच बनवले म्हणे. मग मी म्हटलं आता एवढे मोठे पोहे घरी कोण खाय, आता घरच्या साठी बी बनवले होते आणि त्याच्यासाठी बनवले होते, तर घरच्या आईनं खाल्ले थोडेफार आणि मी राहिली खायची, तर माझ्यासाठी एक प्लेट काढून ठेवली आणि बाकीचे तुम्हाला. नाश्ता वाहतच आहे ना तुम्हाला तुमचा का झाला बाप्पा?
नाही हो नाश्ता वाचच आहे ना. नाश्ता कुठं आम नऊ सव्वा नऊ वाजता वाजले आता, करतो ना आता. पण अं, कसं अं, आता म्हटलं मी पोहे अं, नाश्ता करा लग्न हे करा लग, त्याच्यापेक्षा दोघा जणांसाठी हे बी वावरात जातो म्हणे, तर पटकन पोळ्यान भाजीच बनवतो म्हणलं. म्हणून आता अं, बसूनच राहिली होती स्वयंपाक बनवाले, चाललीच होती आता स्वयंपाक घरात, तर तू आवाज देऊन राहिली बाप्पा मला, पोहेच आणले आता.
मस्त जमलं आता बबिता, मस्त जमलं. तसंही आमच्या घरी ना जास्त पोहे बनवतच नाही. हे वाली अंजनी पोहेच बनवत नाही, तिला आवडत नाही म्हणून आम्हालाही काही पोहे खाऊ देत नाही ते. मस्त आणले तू ना, दे आम्हाला पोहे दे बरं, मी खातो मस्त, दिसूनही मस्त राहिले ते पोहे तर.
<laughs> भाऊ तुमच्यासाठीच आणले मग पोहे, खा मस्त खा आणि सांगा कसे झाले तर. अंजनी बाई तू बी खाजो, नाही तर खाशील नाही बाप्पा, कधी कधी खा लागते. आणि तुला काहून नाही आवडत हो पोहे? सारेलाच आवडते ना.
नाही बिचारे पोहे आवडत नाही अशातली गोष्ट नाही, आवडते असं काही नाही, पण ते माई सून तिथं राहिलो नाही होतं का आम्ही गावात तिच्यावाल्या घरी, तिकडं गेलो होतो राहिले तर शहरात, ते सारखी सारखी सकाळी नाश्त्याला पोहेच बने बिचारे, मग ते पोहे खाऊ खाऊ कंटाळा आला, तर आता मी बिलकुल पोहे खाऊशाच वाटत नाही बिचारे, म्हणून मी पोहे खात नाही जास्त.
हा असं असं माझ्या हातचे खाऊन तर पाय, खाऊन तर पाय. चंदा सगळ्यात चांगली पोहे बनवते, पण मी काही एवढी बेकार बनवत नाही हो. खाऊन पाय.
दे बाप्पा मग दे, खाऊन पाहतो बाप्पा. एवढ्या अंगणीनं तून तेल पाणी लावून बनवलं पोहे तर काय फेकून थोडी देणार आहे, एवढंही नाही आपण हे आहे अनाजाले फेकून देऊ, नाही फेकतो बाप्पा, दे खातो. एवढे मोठ्या पोहे आणले तर भाजीन पोहे करायची जरूरतच नाही. हा पाहिन मग नंतर करीन बारा एक वाजता, दे आता <laughs> खाऊनच घेतो.
घे बाप्पा घे.
दे मग पट्ट पट्ट मला पोहे दे, मग मी खाऊन अं, वावरात तरी चालला जातो. हा आता बंदर मोठे राहते बाई वावरात. हा बबिता बाई लय बंदर राहते, पात्यावर आली ना आता. हे पयाटी गियाटी अर्धी सोयाबीन आहे माईवाली, अर्धी पयाटी आहे, तर जाऊनच राहा लागते, लवकर लवकर जावं लागते. एक चक्कर मारला सहा वाजता, हा ना भूक लागली तर वापस आलो. हा तोपर्यंत तो यो गेला, आपले निर्मल भाऊ आहे आता. निर्मल भाऊ गेले का ते अं, अं, मी जातो आता आणि निर्मल भाऊला पाठवतो मग जेवण करायला. आणि मग माय भाऊ डबा देऊन देतो निर्मल भाऊ जवळ, निर्मल भाऊच्या घरी नेऊन, निर्मल बाईच्या घरी. हो व भाजी पोळी.
हो जी पाठवतो, पहिले पोहे तर खाऊन जा, पाठवतो ना डब्बा.
वहिनी अं, मी काय म्हणलं, अं, तुम्ही वावरात चालल्या का जे आज? वावरात चालल्या का?
नाही जी श्यामभाऊजी, काऊन काही काम होतं का?
काऊन जी एका दिवसात थकल्या का काय?
नाही जी थकली नाही मी, माय पाय लय दुखून राहिले, ते पाऊस झाला ना काल तिकडं, तर ते शेंगा तोडू तोडू माय पाय सारे फसून गेले त्या वावरात. मी नाही माय पायच लय दुखून राहिले बापा, घरी येऊन स्वयंपाक बनवा, मी नाही करत, मी नाही जात वावरात, जाऊ ते आणल्या तेवढ्या शेंगा बनवली का लांबटी, मी नाही जात आता, झाला एक रोज झाला. काऊन तुम्हाला कोणतं काम होतं?
<laughs> येऊ आहे का जी? हा खरंच आहे, शहरातल्या पोरीत ना खेड्यातल्या पोरीत फरकच पडते पण आहे का नाही? आता जर खेड्यातली पोरगी असती ना अजून गेली असती दन्नार दुसऱ्या दिवशी बी, आणि तुम्ही एका दिवशी तर थकली.
श्यामभाऊजी अलगच आहे, ये जे टोमणे मारायलाच पाहिजे मध्ये. नाही नाही जी भाऊ भाऊ तसं गिसं काही नाही. तुम्हाला काही काम होतं का सांगा पहिले.
मी काय म्हणलं, दोनशे रुपये द्या मला उसने, दोनशे रुपये द्या, मग नंतर देईन संध्याकाळी माय पगार झाल्यावर. माझ्याजवळ पैसे नाही, दोनशे रुपये द्या, पेट्रोल टाकायला पाहिजे मला. आई नाही आहे घरी, आई गेली वाटते वावरा.
हा माय बाई दोनशे रुपये पाहिजे होते का जी तुम्हाला?
हो काऊन तुम्ही तर असे म्हणून राहिले का जसे काही मी तुम्हाला इष्टीतच मागितली कधी सर्वी तुम्हाला माझ्या नावावर करून?
आठ बापा तुम्ही बी अशी मजाक करता का नाही? तसं नाही जी, इस्टेट फिस्टेटची गोष्ट नाही आहे, पण आता माझ्याजवळ दोनशेच रुपये आहे आणि ते मी तुम्हाला देऊन दिले म्हणजे मग माझ्याजवळ राहणार नाही ना.
तुम्हाला कोणतं पेट्रोल भरा लागून राहिलं? हा घरीच तर आहे तुम्ही, देतो ना मी तुम्हाला, देतो ना, थांब ना दोन चार घंटे फुरसत नाही का तुम्हाला? दादा घरी नाही आहे, आई घरी नाही म्हणून म्हणलं असं तर द्या तुमच्याजवळ.
पक्क द्या ना पण तुम्ही संध्याकाळी श्यामभाऊ, पक्क द्या ना पण. हा पा ये दे ना पैसे दिले का हे हो हो करते आणि देतच नाही मायावाले पैसे वापस.
अजी पक्क पक्क देतो वहिनी, पक्क देतो.
पा बा तेवढेच आहे माझ्या तेवढं. हां मला तेवढे मग वापस पाहिजे.
दे ना तुम्ही, द्या तसंही द्या पहिले, द्याच्या पहिलेच हे करते देऊ ना मग वापसच देत नाही. हो ना तर काय मोठी चिकट बाई आहे ही वाली. माय घेते तवा नाही हा, आणि तिचे दोनशेच रुपये दिले आणि माय घेते तवा माय द- घेतले तर आतापर्यंत तर द्याचं नाव नाही, आणि त्याचं दोनशे रुपये मागून राहिलो मी तर किती सांगून राहिली मला, देतच नाही हिचे दोनशे रुपये. जाऊ दे. हा द्याची द्याची बहिणी लवकर द्या, वेळ होऊन राहिला मला.
काय माहीत का बापा देते का नाही देते. थांबा आणून देतो देतो हाय दोनशे रुपये.
द्याजी लवकर मग द्या ना मग, मला कामावर जायचं आहे म्हटलं, मला उशीर होते वहिनी, तुम्हाला समजून कसं नाही. आणि डब्बा मायावाल्याची डब्बा गिब्बा बांधला का नाही बांधला? हा का कालच्या पावसामुळे पाय दुखते म्हणून काही स्वयंपाकच बनवला नाही?
आजी बांधून ठेवला डब्बा. एवढी काही मी काही कामचोर आहे का जी मध्ये असे समजता तुम्ही? थांबा देतो आणून पैसे. नाही यायले पैसे आणून देतो बापा पहिले, नाही तर अजून इथं बडबड बडबड लावून माय मागं देतो. थांबा आणून पैसे देतो. आणि डब्बाही बांधून ठेवला ती तसा तुमचा पा हॉलमध्ये असं.
बरं बरं मी तिथंच उभा राहतो, डब्बा गिब्बा ठेवतो, गाडीत लटकवून द्या पहिले तुम्ही दोनशे रुपये आणून. कसे काढले पैसे? तुम्हाला देतच नाही पैसे दोनशे रुपये, तोंड धुवून राहा तुम्ही वहिनी. माये पैसे आतापर्यंत दिले नाही हा, आणि मी देतो काय?
याच्यावर तर माझ्या काही भरोसा नाही बाई then म्हणून वापस, पण देऊन तर द्या लागन. आई घरी नाही आहे ना, अं, हे आपले शरीर रुद्रचे बाबाही घरी नाही आहे, द्या तर लागन, नाही तर कामही पडन बाई त्याचं वालं.